Hello guys, I am Supriya and once again welcome to our Sindhu Properties YouTube channel. तुम्हाला तर माहिती आहे की मी देवगडमधला, प्रॉपर देवगडमधला खूप सुंदर अशा प्रॉपर्टी तुमच्यासमोर आणत असते आणि आज मी खूप जास्त हॅपी आहे because आमचं कोकण म्हटल्याच्या नंतर लोक कोकणाला याच्यासाठी पसंती देतात की आमच्या इथे स्वर्गसुख म्हटलं जातं आणि स्वर्गसुख असूनही तिथे जर आपल्याला एक शहराचं फील, शहराच्या सोयीसुविधा जर आपल्याला समृद्धपणे जर ठिकाणी आपल्याला राहायला मिळत असेल तर why not. आणि आत्ताची मी तुम्हाला बिल्डिंग दाखवते ती आहे प्रॉपर देवगडमध्ये जामसंडे शहरामध्ये. तुम्ही पाहू शकता माझ्या मागे तुम्हाला बिल्डिंगचं काम कंप्लीट होताना दिसतं. मी या बिल्डिंगचे याच्या आधीसुद्धा काही व्हिडिओज शेअर केलेले आहेत जे तुम्ही पाहिले असतील आणि त्याच आपल्या बिल्डिंगचं काम आता संपूर्ण होत आलं आहे. अगदीच पुढच्या महिन्यामध्ये आपण या बिल्डिंगचं तुम्हाला पोझिशन देऊ शकतो. इथपर्यंत आपलं काम कंप्लीट झालेलं आहे. मी आतनं या बिल्डिंगचे जे व्ह्यूज आहेत, जे की डिझाईन आहे ते तुम्हाला ऑफकोर्स दाखवेन पुढे, पण याच्या फॅसिलिटीज सांगायच्या म्हटलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमची बिल्डिंग ही रेरा सर्टिफाईड आहे आणि बऱ्याच गोष्टी आहेत जसं की लिफ्ट असेल, त्याच्यानंतर लिफ्टच्या बाहेर आपल्याला वेटिंग लॉबी पाहायला मिळते. इथे आपण आजूबाजूला आपल्याला छान गार्डन पाहायला मिळणार आहे. ऑफकोर्स आजूबाजूचा एरिया आपल्याला डेव्हलप व्हायचा आहे. कवर पार्किंग पाहायला मिळतं आहे जे की आपलं बेसमेंटला आहे. त्याचप्रमाणे इथे आपल्याला सेफ्टी कॅमेराज पाहायला मिळणार आहेत, CCTV cameras जे की आपण सेफ्टीसाठी यूज करतो आणि मोठ्या प्रमाणात आपल्या इथे आपल्याला देवगडमध्ये असं नाही पाहायला मिळत, जे की आम्ही नाविन्यपूर्ण आमच्या बिल्डिंगमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो. तुमच्या मी सेफ्टीचा पूर्णपणे विचार करतो. सो आपल्या बिल्डिंगच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये आपल्याला इथे स्ट्रीट लाईट पाहायला मिळणार आहेत आणि तुम्ही डिझाईन तर अतिशय सुंदर आहे आपल्या बिल्डिंगचा. सो मी फार बोलण्यापेक्षा ही बिल्डिंग तुम्हाला आतून दाखवते की याचा डिझाईन आणि याची क्वालिटी किती सुंदर आहे. मी या बिल्डिंगचा आता तुम्हाला 1 BHK दाखवते. मी आता जिथे उभी आहे हा आहे लिव्हिंग रूम आणि अगदी स्पेशियस आहे, तुम्ही पाहू शकता. असेच प्रत्येक फ्लॅटचे सगळे लिव्हिंग रूम असे स्पेशियस आहेत. आमच्या बिल्डिंगचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही इथे कम्प्लीट जे फिटिंग आहे ते आम्ही कन्सील दिलेलं आहे आणि अगदी उत्तम क्वालिटीची आपण सगळं कन्सीलचं सामान जे की वायरिंग असेल आणि इतर सगळ्या गोष्टी आपण खूप जास्ती क्वालिटी यूज केलं आहे. मी लिव्हिंग रूमच्या विंडोमध्ये आहे जी तुम्हाला फ्रेंच विंडो दिसते आणि असं कोणत्याही बिल्डिंगमध्ये आपल्याला दिसत नाही की आपण सेफ्टी ग्रिल वगैरे लावले आहेत ज्या की फ्रेंच विंडोला असतील. आपल्या बिल्डिंगमध्ये आपण या सेफ्टी ग्रिल दिले आहेत जेणेकरून आपली जी लहान मुलं असतात त्यांना विंडो ऑफकोर्स एक अट्रॅक्शन असतं, तर पुढे गेली तर कोणतीही रिस्क नको म्हणून आपण हे एक्स्ट्राची बाब आपल्या बिल्डिंगमध्ये एक नाविन्यपूर्ण इथे बघायला मिळतं की हे आपल्याला सेफ्टी रेलिंग बघायला मिळतं. मी म्हटल्याप्रमाणे आपली बिल्डिंग जी आहे ती प्रॉपर जामसंडे मार्केटमध्ये आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या लिव्हिंग रूमची जी विंडो आहे तिथे मी उभी आहे आणि इथून आपल्याला कंप्लीट जामसंडे मार्केट दिसतं. हे आपल्याला समोर दिसतं हे जामसंडेचं मोठं हायस्कूल आहे आणि हा आपल्याला जो समोर दिसतोय हा आपल्याला हायवे दिसतो जो की मेन रोड आहे. आणि त्याचप्रमाणे इथे आपल्याला बऱ्यापैकी आपल्याला वस्ती आणि अगदी सुशिक्षित लोकांची इथे आपल्याला वस्ती पाहायला मिळते. बंगलोज आहेत, बिल्डिंग्स आहेत. त्याचप्रमाणे आमच्या देवगडचं, आमच्या कोकणाचं वैशिष्ट्य जे आहे की आमच्या इथे ग्रीनरी पाहायला मिळतं, एक छान आल्हाददायक वातावरण आपल्याला राहायला मिळतं. सो इथे तसंच अगदी क्लायमेटसुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. आता आपण जाऊयात आत. आमच्या बिल्डिंगमध्ये आम्ही प्रत्येक जो बेडरूम दिला आहे तो आपण मास्टर बेडरूम दिलाय. त्याचप्रमाणे आपला जो कॉमन टॉयलेट बाथरूम आहे, तुम्ही पाहू शकता की खूप जास्त स्पेशियस आहे. आपण ज्या आत येतो ते आपल्याला टॉयलेट बाथरूम इथे पाहायला मिळतो. खूप जास्त लांब आहे आणि अगदी वरतीपर्यंत आपल्याला स्टाईल्स लावलेला पाहायला मिळतात. अगदी मॉडर्न आहे. आपल्या अख्ख्या बिल्डिंगचं डिझाईनच जर बघितलं तर कम्प्लिटली मॉडर्न आपल्याला पाहायला मिळतं. जसं की आपण आपला बंगलो आणि आपलं स्वप्नातलं घर एक छान सजवतो, तसं आम्ही ही बिल्डिंग डिझाईन करण्याचा प्रयत्न केला आहे. आता आपण किचनमध्ये एंटर करतोय. किचनसुद्धा आपल्याला मॉड्युलर पाहायला मिळतो. आपलं जो किचन आहे तो आपल्याला डबल ओट्यासहित पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे इथे आपल्याला खाली सुद्धा मोठ्या प्रमाणात स्पेस पाहायला मिळते. डबल ओटा आणि मॉड्युलर डिझाईन मी याच्यासाठी म्हटलं कारण की महिलांचं विशेष प्रेम असतं की किचन कसं आपल्याला सजवता येईल. सो इथे आपल्याला हा जो प्लॅटफॉर्म दिसतो हा शेगडीसाठी आहे. त्याचप्रमाणे आपल्याला अपोजिट इथे आपल्याला दोन दोन ठिकाणी इथे आपल्याला कन्सील फिटिंगची बोर्ड पाहायला मिळतात. इथे आपण बऱ्याच गोष्टी आपण मायक्रोओव्हन किंवा अशा बऱ्याच गोष्टी, मिक्सर असेल, अशा बऱ्याच गोष्टी आपण इथे फिट करू शकतो. इथे आपल्याला फ्रीजसाठी एक सेपरेट असं वेगळं बोर्ड पाहायला मिळतं. त्याचप्रमाणे आपल्या किचनमध्ये आपल्याला दोन्ही साईडला वरती स्टोरेज स्पेस मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. दोन्ही साईडला आहे आणि त्याचप्रमाणे आपल्याला दोन्हीही ओट्यांच्या खाली सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. आपण जेव्हा पुढे येतो, सिंक बऱ्याच ठिकाणी असं असतं की आपण बिल्डिंगमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो, सो तिथे कसं सामान वापरत असतील किंवा काय क्वालिटी असेल आपल्याला माहिती नसते. आपण इथे पाहू शकतो, इथे प्रत्येक गोष्ट ही आपल्याला क्वालिटी पाहायला मिळते. सिंकपासून अगदी ग्रेनाईटपासून सगळ्या गोष्टी. इथून जेव्हा आपण बाहेर येतो, आपल्या किचनला एक छान अशी त्यांनी फ्रेंच विंडो सहित एक बाल्कनी दिली आहे. तुम्ही पाहू शकता त्याला रेलिंग आहे आणि खूप छान अशी हवा खेळते किचनमध्ये. किचनमध्ये बऱ्याचदा असं होतं की आपल्याला सफोकेट व्हायला होतं, सो इथे नाही होणार. आणि ऑफकोर्स आपल्या गृहिणी संध्याकाळचा चहा असेल किंवा दमल्याच्या नंतर 2 मिनिटं बाहेर जाऊन बसू शकतात. सो असं आम्ही खूप सुंदर आणि खूप मनापासून डिझाईन केलं आहे. इथून जेव्हा आपण आत जातो तेव्हा आपण बेडरूममध्ये एंटर करतो. मी म्हटल्याप्रमाणे आपल्या बिल्डिंगचे सगळे बेडरूम हे मास्टरच आहेत. अगदी 1 BHK, 2 BHK आणि सगळे बेडरूम मास्टर आहेत. इथे सुद्धा आपल्याला हा टॉयलेट बाथरूम अतिशय प्रशस्त आणि सुंदर असा डिझाईन केलेला पाहायला मिळतो. आपण जे आत जातो इथे आपल्याला सिंक आणि सगळ्या गोष्टी अगदी परफेक्ट आणि खूप जास्त क्वालिटी पाहायला मिळतात. तिथून आपण आत आल्याच्या नंतर आपली जी दमून आल्याच्या नंतर आपण जिथे आराम करतो असा आपला जो सगळ्यात आवडती स्पेस असते तो म्हणजे आपला बेडरूम. आणि बेडरूमचा तुम्ही पाहू शकता अतिशय प्रशस्त आहे. इथे बेडच्या बाजूला जे आपलं बोर्ड असतं ते सुद्धा आणि कम्प्लीट इथलं सुद्धा जे फिटिंग आहे हे कन्सील आपल्याला पाहायला मिळतं. इथे आपल्याला एक मोठा बोर्ड पाहायला मिळतो. त्याच्यानंतर वरती सुद्धा आपल्याला कन्सीलमध्ये फिटिंगमध्ये आपल्याला लाईट्स पाहायला मिळतात. सो मी याच्यासाठी म्हटलं की बेडरूम अतिशय सुंदर आहेत. आपल्या सगळ्याच बिल्डिंगचे सगळे जे बेडरूम्स आहेत ते अतिशय सुंदर आहेत, कारण सगळ्यात आवडती गोष्ट म्हणजे आपली बाल्कनी असते. आपल्या बेडरूमला ही फ्रेंच विंडो पाहायला मिळते जी की मोठी आहे आणि इथे आपल्याला बाहेर एक कवर्ड आहे. वरून तुम्ही पाहू शकता कवर्ड या ठिकाणी आपल्याला राऊंड शेप बाल्कनी पाहायला मिळते आणि याला सुद्धा अतिशय सुंदर असं रेलिंग येणार आहे. इथून तुम्ही व्ह्यू पाहू शकता प्रॉपर. तुम्ही बघितलं तर आपल्याला कळतं की आपल्याला देवगडचं कोकणातलं फील येतं, जे की शहरामध्ये सुद्धा आहे. सगळ्या सोयी सुविधांनी आपण समृद्ध सुद्धा आहोत आणि इथं आपल्याला कोकणाचं फील आणि माड आणि बऱ्याच गोष्टी पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे बिल्डिंगही पाहायला मिळतात. इथे आपल्याला अंतर्गत रस्ते सुद्धा काही पाहायला मिळतात. असा इथून सुंदर व्ह्यू येते आपल्या बेडरूमला. अशी सुंदर बिल्डिंग आहे. मी म्हटल्याप्रमाणे आता मी तुम्हाला 1 BHK दाखवला, असेच 1RK आहेत, 2 BHK आहेत आणि 1 BHK सगळे प्रशस्त आणि सुंदर असे मॉड्युलर डिझाईनचे आहेत. आणि मी म्हटल्याप्रमाणे आपली ही सुंदर अशी बिल्डिंग प्रॉपर जामसंडे मार्केटमध्ये आहे. मी तुम्हाला दाखवते कामाची क्वालिटी आणि तुम्ही पाहू शकता की काम किती मोठ्या प्रमाणात पूर्ण होत आलं आहे. सो मी म्हटल्याप्रमाणे की ह्या बिल्डिंगचं आम्ही पोझिशन अगदी नेक्स्ट मंथमध्ये तुम्हाला देऊ शकतो. अशी सुंदर तयार बिल्डिंग. बऱ्याचदा आपल्याला ही भीती असते की आपण इथे इन्व्हेस्ट करणार आणि आपण इथे जाऊन शिफ्ट कधी होणार, किती दिवस जातील, किती वर्ष जातील. सो असं नाही आहे, तुम्हाला इथे येऊन बुक करायचं आहे आणि अगदीच पुढच्या महिन्यामध्ये इथे येऊन तुम्हाला राहायचं आहे. अशी सुंदर बिल्डिंग आहे. सो ही स्वप्नातली तुमची बिल्डिंग, स्वप्नातलं घर जर तुम्हाला पाहायचं असेल, बुक करायचं असेल तर लवकरात लवकर आम्ही खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, कारण की फार मोजके फ्लॅट्स आमच्याकडे सध्या शिल्लक आहेत आणि संपूर्ण झालेली बिल्डिंग असल्यामुळे फार लवकर लवकर जात आहे. सो तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर लवकरात लवकर आम्ही खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या स्वप्नातल्या प्रॉपर्टीला भेट द्या. Thank you.